सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी बातमी. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या गोटातून मित्रांनो आणि शिंदे गटाला आणि भाजपाला सर्वात मोठी धक्का देणारी या घडीची सर्वात मोठी हेडलाईन्स. मित्रांनो, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय सविस्तर जाणून घेऊया. आपण जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली शिवसैनिक म्हणून कमेंट करा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी कमेंट करायला विसरू नका. आपल्या महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या महाराष्ट्राच्या साडेचार वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण खूप वेगवेगळ्या वळणावरती येताना आपण पाहिलंय. कधी नव्हे तर ठाकरे घराण्यातील व्यक्ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसतो आणि लगेच अडीच वर्षानंतर त्यांना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं जातं आणि त्यानंतर त्यांच्या शिवसेनेचे दोन विभाग केले जातात, दोन तुकडे केले जातात, नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना पळून नेलं जातं आणि शिवसेना जी महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांसाठी, मराठी अस्मितेसाठी, मुंबईसाठी झगडते त्या शिवसेनेला बाहेर काढण्याचं काम केलं जातंय. सत्तेतून बाहेर काढून विरोधामध्ये खेचण्याचं काम केलं जातंय. यालाही सध्या सर्वात मोठा पुरावा आपण पाहिला आहे. याला कारणीभूत भाजपा होती, भाजपातील केंद्रीय नेते होते याला कारणीभूत. मात्र मित्रांनो, आता पुलाखालून बरंच पाणी गेलंय. ठाकरेंना संपवण्यासाठी, ठाकरेंना हरवण्यासाठी, ठाकरेंना नेस्तनाबूत करण्यासाठी, ठाकरेंना गुडघ्यावरती आणण्यासाठी भाजपाने, शिंदेंनी बरेच प्रयत्न केले, परंतु ते सबसेल फेल ठरले आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नमवण्यासाठी आता शक्य नसल्याचं भाजपाच्या सूत्रांनी सांगितलंय. ठाकरेंना हरवणं एवढं सोपं नाही जेवढं बाळासाहेबांच्या समोर जाऊन बोलणं सोपं सोपंही नव्हतं. आणि अशाच प्रकारचं मित्रांनो मुंबईतही वातावरण तयार झालंय. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आता वेगवेगळ्या मोक्याच्या ठिकाणी बॅनर लावले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे भावी मुख्यमंत्री म्हणून ठाकरेंचा उल्लेख त्या बॅनरवरती केला आहे. मध्येच निवडणूक नसताना, काही नसताना मध्येच असे बॅनर लागल्यामुळे सध्या मुंबईसह महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. हे काय गणित असेल, ठाकरेंना पुन्हा एकदा विधानसभा झाल्या तरी पुन्हा मुख्यमंत्रीपद का मिळणार, अशा सध्या चर्चा चौका चौकामध्ये सुरू झाल्या आहेत. मित्रांनो, या पाठीमागचं कारणही तसंच असणार, ते आपण अवघ्या पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत.
ठाकरेंना मातोश्रीवरून घरी पाठवताना मुंबईसह महाराष्ट्र रडला होता. महाराष्ट्राच्या मनात वेगळंच चाललं होतं आणि इकडे शिंदेच्या मनात आपण पहिल्यांदा मुख्यमंत्री होतोय या गुदगुल्या होत होत्या. भाजपला तर सर्वात मोठं दुःख नव्हे तर आनंद होत होता, कारण की आपला सर्वात मोठा शत्रू मुख्यमंत्री पदावरून खाली उतरतोय आणि त्यांचाच पक्ष फुटतोय, त्याच पक्षाचे दोन तुकडे होत आहेत. यामुळे भाजपा तर आनंदित होती, याला जोड होती एकनाथ शिंदेची आणि तसं झालं सुद्धा. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि शिवसेनेच्या पक्षाचे दोन तुकडे होत. ठाकरेंना पक्ष चिन्ह दोन्हीही गमावं लागलं. निवडणूक आयोगाने निकाल दिला आणि ठाकरेंच्या हातातून दोन्ही पक्ष चिन्ह सगळंच गेलं. त्यानंतर मात्र ठाकरेंची लढाई सुरू झाली ती अस्तित्वासाठी. ठाकरेंचं अस्तित्व कोण रोखू शकेल हे शक्य नाही मित्रांनो, परंतु ठाकरेंना थांबवू शकेल असाही कोण नाहीये. उद्धव ठाकरेंनी आपली लढाई सुरू केली ज्या वेळेस शिवसेनेची एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट ला स्थापना झाली होती. आपली शिवसेनेची स्थापना आता झाली असे म्हणून कामाला लागा असे आपल्या ब्रह्मास्त्र असणाऱ्या शिवसैनिकांना ठाकरेंनी सांगितलं आणि ठाकरेंचे शिवसैनिक मुंबईतल्या गल्ली बोळामध्ये, गावात गावखेड्यामध्ये, रानगाड्यामध्ये शिवसैनिक कामाला लागले आणि शिवसेना जशी होती तशी उभं राहिली. मात्र शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह जरी दोन्ही गेलं असलं तर देखील एका दिवसाच्या आत करोड लोकांच्या हृदयामध्ये मशाल जाऊन बसली आणि उद्धव ठाकरे सुद्धा जाऊन बसले. मित्रांनो, आता ही लढाई पेंडिंग आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टातून तसे जर आदेश मिळाले, ठाकरेंना पक्ष, ठाकरेंना चिन्ह आणि ठाकरेंची शिवसेना का आपण घेतली असं का विचारणा विचारणा जर झाली तर मात्र खूप मोठं राजकीय गलथान होईल आणि राजकीय सर्वात मोठी खळबळ उडून जाईल. यावेळी शिंदेचेही सगळे आमदार अपात्र होतील. आमदार अपात्र झाल्यानंतर राहुल नार्वेकरांना तगडा झटका बसेल. निवडणूक आयोग देखील तोंडघशी बसेल, पडेल जेव्हा सुप्रीम कोर्टाचा असा निकाल येईल आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील असा सध्या अंदाज लावला जातो. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? पुन्हा एकदा आपण उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून बघायला तयार आहात का? याबद्दल आपल्या मनामध्ये असणाऱ्या प्रतिक्रिया काय आहेत? उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे का आणि त्यांचं सर्व त्यांना मिळावं का? प्रतिक्रिया द्या.